या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वेळेवरती पाणी येत नाही. जितकं पाणी वसई तालुक्यात इतर ठिकाणी मिळतं तितकं पाणी या ठिकाणी मिळत नाही.
तर कनेक्शन्सच नाही आहेत, ते विहिरीचं पाणी पितायत, विहिरीचं क्षारयुक्त पाणी पितायत, म्हणजे कनेक्शन्सही अजूनही महानगरपालिकेने इथे दिलेली नाहीये. आता मी इथून गेल्यानंतर आता पुढच्या आठवड्यात माझी मीटिंग होणार आहे, माझे प्रश्न हेच असणार आहेत.
एकोणतीस गावचा प्रश्न विचारला होता, त्यावेळी तुम्ही असं सांगितलं होतं की त्याबद्दल तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणार आहात, त्यांना स्वतः तुम्ही पत्र देणार आहात, तर तुम्ही पत्र दिलत का आणि तुमचं काय बोलणं झालं?
तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की मी चार वेळेला विधानसभेमध्ये बोलले आणि जर माझं तुम्ही राज्यपालांच्या अभिभाषणावरचं भाषण ऐकलं असेल तर त्यामध्ये मी हरित पट्ट्याचा उल्लेख केलाय. माझी आम्ही कधीही पूर्ण प्रचाराच्या दरम्यान असू दे किंवा माझे आताही असू दे, हरित पट्टा टिकवण्यासाठी वसईचा जे काही करावं लागेल ते आम्ही करू असं मी <clears throat> नेहमी म्हटलेलं आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या चालपेठ नाक्यावर. आपण जर पाहिलं तर वसई विधानसभा निवडणूक जिंकल्याच्या नंतर आमदार स्नेहा दुबे पंडित आता ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत, घरोघरी जातात आहेत. आपण जर पाहिलं तर वसईमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून ज्यांची सत्ता होती त्यांनी खरंच कामं केली होती का? खरंच पस्तीस वर्षात विकास झाला होता का? आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर फेवर ब्लॉक लावण्यात आलेले, त्यांचं त्याचं उद्घाटन स्नेहाताईंनी केलेलं आहे. जाणून घेऊया. ताई, आज तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्ही तुमच्या भाषणात सांगितलं की पस्तीस वर्षात जे नाही झालं ते करण्यासाठी आता कशा प्रकारे तुम्ही काम करताय?
पस्तीस वर्षात जे झालं नाही त्याबद्दल आम्ही चर्चा करणं सोडून दिलेलं आहे. जे आम्ही करू शकतो आणि जे करायचं आहे ते आम्ही करतो आहोत. इथे आता मी प्राजक्ता कॉम्प्लेक्समध्ये आलेली आहे चाळपेठमध्ये. त्यांचा गटाराचा प्रश्न आहे, त्यांचा रस्त्याचा प्रश्न आहे, पेवर ब्लॉकचा प्रश्न होता. तर पेवर ब्लॉक आता लागायला सुरुवात झालेली आहे आणि गटार आणि रस्त्याचे प्रश्न मी त्यांना सांगितलेले आहे की मला निवेदन द्या. हे महानगरपालिकेच्या क्षेत्रात येत असल्यामुळे ते महानगरपालिकेमध्ये देऊन त्याच्यासाठी पाठपुरावा करून ते प्रश्न लवकरात लवकर कसे सोडवता येतील ते माझा प्रयत्न राहणार आहे. आणि एकूणच जर आपण बघितलं की वसई विधानसभा क्षेत्रातले जे प्रश्न आहेत ते जे हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये मला चार वेळा बोलण्याची संधी मिळाली आणि चार वेळेला मी बहुतेक प्रश्न, महत्वाचे प्रश्न, मग आपला अंडरग्राऊंड विजेचा केबलचा प्रश्न असू दे, पाण्याचा प्रश्न असेल किंवा हॉस्पिटलचा प्रश्न असेल, एस टी पीचा प्रश्न असू दे आणि रस्त्यांचे प्रश्न, असे प्रश्न, खोलसा धरण एक दोनचं पाणी वसईला मिळण्यासाठीचा प्रश्न असू दे, तर हे सगळे प्रश्न मांडण्याचा मी प्रयत्न केला. मांडून काय होणार आहे तर मांडून शासनाचं लक्ष वेधलं जाणार आहे या प्रश्नांकडे, ते रेकॉर्डवरती येणार आहेत, त्याचं लेखी उत्तर आपल्याला मिळणार आहेत आणि त्यासाठी प्रश्नांचा पाठपुरावा करायला आपल्याला मदत होणार आहे. तर ह्या पद्धतीने काम सुरू आहे. शासन स्तरावर सुद्धा महानगरपालिकेबरोबर ती काम चालू आहे, प्रशासनाबरोबर काम सुरू आहे. जशा जशा लोकांच्या तक्रारी येत आहेत त्या त्याप्रमाणे प्रशासनाबरोबर पाठपुरावा करणं, स्वतः मी जाते लोकांमध्ये, लोकांच्या तक्रारी ऐकून घेते.
ज्या तक्रारी सोडवण्यासारख्या असतात त्या त्या ठिकाणी ते फोनवरती जर होण्यासारखं असेल तर फोनवरती, नाहीतर मग त्यांना निवेदनं घेऊन यायला सांगते. तर अशा प्रकारे या कामाला आत्ता सुरुवात झालेली आहे, एकच महिना झालेला आहे. पण मला असं वाटतं की वसईतल्या लोकांच्या सहकार्यामुळे ह्या पाच वर्षामध्ये जितकी जास्तीत जास्त कामं वसईच्या विकासाची करता येतील ती निश्चित करण्याचा प्रयत्न आमच्याकडनं असतो.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वेळेवरती पाणी येत नाही. जितका पाणी वसई तालुक्यात इतर ठिकाणी मिळतं तितकं पाणी या ठिकाणी मिळत नाही. याच्या मागचं नेमकं कारण जर शोधून काढलात तर जे अधिकारी आहेत ते कुठेतरी दुसऱ्या पक्षाला ऑपरेट झाल्यामुळे तो त्रास कसा तुम्ही सॉल्व्ह करणार यांचा?
तुम्ही म्हणालात की कमी पाणी मिळतं, इथे तर मी आता विचारलंय, इथे तर कनेक्शन्सच नाही आहेत. ते विहिरीचं पाणी पितायत, विहिरीचं क्षारयुक्त पाणी पितायत, म्हणजे कनेक्शन्सही अजूनही महानगरपालिकेने इथे दिलेली नाहीये. आता मी इथून गेल्यानंतर आता पुढच्या आठवड्यात माझी मीटिंग होणार आहे, माझे प्रश्न हेच असणार आहेत की चौदा वर्षानंतर सुद्धा महानगरपालिकेमध्ये जर हा भाग येत असेल तर त्यांना अजूनही कनेक्शन्स का नाही दिले गेलेले आहेत? जर कनेक्शन्सच नसतील तर तुम्ही कोलसा एक धरणातनं पाणी आणा, नाही तर दोन धरणातनं पाणी आणा, कुठून त्यांना पाणी देणार पुरवणार आहात? तर हे सगळे मी म्हटलं तसं आणि प्रचारातही आम्ही म्हणत होतो की मूलभूत सुविधांचा अभाव आहे आपल्या वसईमध्ये आणि तो लवकरात लवकर कसा पूर्ण करता येईल, अधिकाऱ्यांवरती अंकुश कसा ठेवला येईल. अधिकाऱ्यांची पण कोंडी होते, लक्षात घ्या. इतके वर्ष एकच एकाच हातामध्ये सत्ता असल्यामुळे त्यांना सुद्धा त्यांचं ऐकावं लागत होतं, पण आता सत्ता परिवर्तन झालेलं आहे, अधिकारी सुद्धा सहकार्य करतायत, त्यांच्यामध्ये सुद्धा परिवर्तन होईल. आणि मला आशा आहे सगळ्याच अधिकाऱ्यांकडनं, मग ते महानगरपालिकेचे अधिकारी असू देत, महसूल विभागाचे असू देत, पंचायत समितीचे अधिकारी असू देत किंवा पोलीस विभागाचे अधिकारी असू देत, मला सगळ्यांकडनं ही आशा आहे की वसईमध्ये जे परिवर्तन झालेलं आहे त्या दृष्टीने ते बघतील, सकारात्मकरित्या बघतील आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता आम्हाला जास्तीत जास्त सहाय्य करतील.
येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. मागच्या वेळेला तुम्ही मला जेव्हा भेटला होता त्यावेळेला मी तुम्हाला एकोणतीस गावचा प्रश्न विचारला होता. त्यावेळेला तुम्ही असं सांगितलं होतं की त्याबद्दल तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणार आहात, त्यांना स्वतः तुम्ही पत्र देणार आहात, तर तुम्ही पत्र दिलत का आणि तुमचं काय बोलणं झालं?
तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की मी चार वेळेला विधानसभेमध्ये बोलली आणि जर माझं तुम्ही राज्यपालांच्या अभिभाषणावरचं भाषण ऐकलं असेल तर त्यामध्ये मी हरित पट्ट्याचा उल्लेख केलाय. माझी आम्ही कधीही पूर्ण प्रचाराच्या दरम्यान असू दे किंवा माझे आताही असू दे, हरित पट्टा टिकवण्यासाठी वसईचा जे काही करावं लागेल ते आम्ही करू असं मी <clears throat> नेहमी म्हटलेलं आहे. आणि तो हरित पट्टा वाचवण्यासाठी मी अजूनही बांधील आहे, त्याच्यासाठी प्रयत्न हे करणारच आहे. महा राज्यपालांच्या अभिभाषणामधल्या माझ्या भाषणामध्ये मी उल्लेख केलेला आहे की महाराष्ट्र सरकारने हरित महाराष्ट्र असा एक हरित आच्छादन वाढवण्यासाठीचा एक कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत वसईचा समावेश करावा, वसईचा हरित पट्टा संरक्षित राहावा यासाठी ठोस पावलं सरकारने उचलावी, त्यासाठी जे जे कायदे करावे लागणार असतील, धोरणं बनवावी लागणार असतील किंवा ज्या धोरणांमध्ये वसईला बसवता येत असेल ते बसवावं अशी पद्धतीची मी विनंती केलेली आहे, मागणी केलेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांशी सुद्धा बोलणं झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांशी सुद्धा माझं वैयक्तिक ह्याबाबत बोलणं झालेलं आहे. ते सकारात्मक आहे आणि मला निश्चित विश्वास आहे की वसईतला हरितपट्टा वाचवण्यासाठी, वसईतलं पर्यटन वाढवण्यासाठी, वसईचं इको टुरिझम वाढवण्यासाठी आणि वसईचा हरितपट्टा टिकवणं म्हणजे मूलभूत जे प्रश्न आहेत की आपल्याकडचं एफ एस आय कमी करणं असेल, इथले पश्चिम पट्ट्यातली घरं अधिकृत करणं असतील, इथल्या पर्यटनाचा विकास असेल, इथल्या बावखळांचा संवर्धनाचा विकास असेल, ह्या ही सगळी कामं आमच्या अजेंड्यावर आहेत आणि ह्यासाठी आम्ही सगळं जे काही करावं लागणार ते सगळं करायची आमची तयारी आहे.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या कामाचा जो काही लेखाजोखा आहे तो त्यांनी विधानसभेत मांडलेला आहे. आता पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या Vasai Virar महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची वसईत भूमिका काय असणार आहे. त्यातही आपण त्यांना जेव्हा एकोणतीस गावाबद्दल प्रश्न विचारला त्यावेळेला त्यांनी सावध भूमिका घेत सावध प्रश्नाचं उत्तर दिले. Top ten Maharashtra news, Vasai Virar.